नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत आहे ना? मस्त मजेत हवा. तर आजचा विषय असा काहीच नाही, डेलीचा विषय आहे. तर व्हिडिओ बनवावा म्हणून बनवला आहे. तर सकाळपासूनची भरपूर कामं होती, कामं वगैरे सगळी झालेली होती. आता निवांत बसले. जेवणं पण झाली, त्या जेवण वगैरे सगळं झालं आहे. तर म्हणलं व्हिडिओ तर बनवावा. विषय म्हणजे काय म्हणते का, म्हणजे एक आईसाठी, म्हणजे माझ्या मुलांनी झाडाची फुलं तोडून आणली तो का, त्याचा मी गजरा बनवला आहे. सुगंध तर वा. बरं कमेंट करून सांगा, लेडीज हा लेडीज <laughs> असं गजरा घालायला कुणाकुणाला आवडते. मी तर आता घालणार आहे, तुमच्यासमोरच घालणार आहे मी. म्हणजे लेकरांनी फुलं आणून दिली ती, मी मस्तपैकी ओवला. थांबा, <laughs> वास तर भरपूर आहे. म्हणजे हा कसला मोगरा ना पूर्ण गजऱ्याचा, पण ह्याचा गजरा मस्त होतो एक एक फुलांचा. हो का, असा ओला वास पूर्ण घरात वास आहे ह्याचा, पूर्ण घरात. मी आता घरात ठेवली होती ना प्लेटीमध्ये, मुलांनी आणून दिली होती, माझ्या मोठ्या मुलांना काढून ठेवली होती फुलं. ए धर मम्मी म्हणून तुला. मस्त असा घातला, <laughs> मस्त वाटायला लागले. वास तर भरपूर येतो अहो, खूप छान वाटते. आता दिवसभर वास जात नाही, सुकला तरी ह्या मोगऱ्याचा वास जात नाही. खूप छान मोगरा. कमेंट करून सांगा कसला मोगरा आहे आणि कुणाकुणाला आवडतो लेडीजा <laughs> लावायला. तर मी बी असं रोज लावत नाही, मी आज सहजच लावला आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सर्वांनी ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नव्हतं त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. ओके, बाय सर्वांना.